लहान मुलं खेळताना दंगा केल्यावर आपण त्यांना ओरडून गप्प बसवतो. लहान मुलांकडून अनेक प्रकारे त्रास दिला जातो. मात्र काही क्षुल्लक कारणावरून त्याला बेदम मारहाण करणं म्हणजे चुकीचंच. केवळ नोटबुक घ्यायला गेला आणि चुकून काही वस्तू त्याच्या हातून पडल्या, त्या का पाडल्या या कारणावरून 8 वर्षाच्या यशराज अभिजित पाटील याला दुकानदाराने बेदम मारहाण केली आहे आणि मारहाणीत मुलगा इतका जखमी झाला की त्याला तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. त्याच्या गालावर तसेच पाठीवर चप्पल बुटाने जोरदार मारहाण करण्यात आली आहे. त्याला बांधून ठेवू अशी धमकीसुद्धा त्याला देण्यात आली. नवीन NASHIK च्या रायगड चौक येथील 8 वर्षाचा यशराज अभिजित पाटील हा आपल्या घराजवळ असलेल्या लकी गिफ्ट स्टोअर पवननगर या ठिकाणी नोटबुक घेण्यासाठी गेला होता. त्याच्या हातून चुकून एक वस्तू पडली, ती तू का पाडली या कारणावरून अंगावर वळ उठेपर्यंत बेदम मारहाण त्याला करण्यात आली. मुलगा घरी आल्यानंतर मुलाच्या वडिलांना हा सगळा प्रकार समजताच त्यांनी वडिलांनी मुलाला सोबत घेऊन दुकानदाराला याला का मारलं असा जाब विचारला. त्यानंतर अंबड पोलीस ठाण्यात गेले असता त्याला तात्काळ उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान या दुकानदारावर कारवाई झाली पाहिजे असं मुलाच्या वडिलांनी यावेळी सांगितलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, नवीन NASHIK.